Audio Jungle. नमस्कार सर्वांचं Marathi NoticeBoardमध्ये समाजसुधारक हा M P S C, U P S C आणि काही सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आजपासून आपण आपल्या चॅनलवर समाजसुधारकांची सिरीज सुरू करत आहोत. आजचे आपले पहिले समाजसुधारक आहे Vasudev balwant phadke. पिदा शरीर, पाच फूट दहा इंच उंची, रुबाबदार चेहरा अशी सिंहासारखी देहरचना असणारी व्यक्तीच ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या बेडीत अडकलेल्या तमाम भारतीयांच्या स्वातंत्र्यासाठी पहिली डरकाळी फोडू शकते आणि ती फोडली Vasudev balwant phadke या क्रांतिकारकाने. अशा या महान देशभक्ताचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील शिरढोण या गावी झाला. शिरढोण कुठे आहे तर पनवेलपासून आठ किलोमीटर दूर अंतरावर. इतिहासात डोकावले असता या गावाला ऐतिहासिक महत्त्व होते. तुम्हाला माहिती असेलच, रायगडमध्ये कर्नाळाचा किल्ला आहे, अभयारण्य पण आहे कर्नाळ नावाचं. कर्नाळाच्या किल्ल्यावर वासुदेवांचे पूर्वज कामाला होते. वासुदेवांचे आजोबा अनंत रामचंद्र फडके यांच्याकडे किल्ल्याची किल्लेदारी होती. म्हणूनच की काय छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गावातून वासुदेवांना बालपणीच देशभक्ती, राष्ट्रप्रेम, स्वराज्य, बलिदान या गोष्टी मिळाल्या असाव्यात. वासुदेवांचे संपूर्ण जीवनावर छत्रपती शिवरायांचा प्रभाव दिसतो. पुढे ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतरून फडकेंच्या आजोबांना किल्लेदारी सोडावी लागली. तेव्हा किल्ल्यांचे महत्त्व कमी झाले. किल्लेदारी जाऊनही त्यांच्या वडिलांना म्हणजेच बळवंतरावांना लोक सुभेदार म्हणत आणि आजोबा वासुदेवांना लाडाने छकड्या असे म्हणत. किल्लेदारी गेल्यानंतर फडकेंचं आणि त्यांच्या कुटुंबांचे स्थलांतर मुंबईला झाले. फडकेंनाच का आद्य क्रांतिकारक म्हटले जाते? आद्य म्हणजे पहिला. फडकेच का भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात आणि कशामुळे? थोडं वैचारिक दृष्टीने विचार करून मागे बघितल्यास अठराशे सत्तावन्नचे मोठे बंड देखील तुम्हाला झालेले दिसते. त्या उठावात नानासाहेब पेशवे होते, झाशीची राणी लक्ष्मीबाई होती, तात्या टोपे या उठावात तुम्हाला दिसतील. मग हे लोक का आद्य क्रांतिकारक नव्हते? वासुदेव बळवंत फडकेच का आद्य क्रांतिकारक आहे? अठराशे सत्तावन्नचा उठाव ब्रिटिशांनी मोठ्या हुशारीने चिरडून टाकला आणि हा उठाव दडपल्यानंतरून सगळीकडे पराभवाच्या शांततेची लहर पसरली होती. कोणीही ब्रिटिशांच्या विरोधात ब्र देखील काढत नसे, परंतु Vasudev balwant phadke तसे नव्हते. इंग्रजांच्या विरोधात पहिली सिंह गर्जना केली ती फडके यांनीच. पुढे बघूयात काही सोपे प्रश्न जे आयोगाने विचारले आहेत. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? इथे फडके हे महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक होतेच, पण भारतातील देखील आहे हे लक्षात ठेवा. Vasudev balwant phadke शिक्षण घेण्यासाठी मुंबईला आले. सुरुवातीला नाना शंकरशेठ यांच्या शाळेत प्रवेश घेतला, पण अवघ्या चार महिन्यातच शाळा सोडली आणि पुढचे शिक्षण घेण्यासाठी पुणे गाठले. पुन्हा हायस्कूल येथे इंग्रजीचे शिक्षण घेण्यासाठी गेले, परंतु कौटुंबिक परिस्थितीमुळे फडके इंग्रजी शिक्षण पूर्ण करू शकले नाहीत. शिक्षणानंतर लगेचच वयाच्या पंधराव्या वर्षी दहा फेब्रुवारी अठराशे साठमध्ये त्यांचे लग्न गोपिकाबाईंशी झाले. एखाद्या क्रांतिकारकाची पत्नी असणं हा अनुभव ती पत्नीच घेऊ शकते. त्यांचा संसार एका खडकाळ वळणावर असताना धकाधकीच्या संसारात सुद्धा वासुदेवांनी गोपिकाबाईंना घोडेस्वारी, दांडपट्टा फिरवणे, बंदुका उडवणे या कला शिकवल्या होत्या. आयुष्यभर स्वतः जळत राहून सुद्धा निरंजनातील ज्योतीसारख्या सोशिकतेचा प्रकाश त्यांनी स्त्रियांना दाखविला. लग्नानंतर लगेचच वासुदेवांना मुंबई येथील जी I P railway विभागात पहिली नोकरी मिळाली. जी I P म्हणजे त्यावेळची ग्रेट इंडियन पेनिन्सुला. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर उगाच विनम्र होण्याचा गुण अंगी नसल्यामुळे हेड क्लार्कच्या त्रासाला वैतागून फडकेंनी नोकरी सोडून दिली व नंतरची ग्रँट मेडिकल कॉलेजमधील लेखनिकाची नोकरीही फार दिवस टिकली नाही. त्यानंतर अठराशे त्रेसष्टमध्ये फडके लष्कराच्या हिशेबी खात्यात आले. मुंबईहून त्यांची बदली अठराशे पासष्ट साली पुणे येथे झाली आणि पुणे हीच त्यांची कर्मभूमी ठरली. लष्कराची तेथे सेना सामग्री निरीक्षक म्हणून नोकरी मिळवली. सुरुवातीला आपला इथला भारतीय व्यक्ती कितीही जरी त्या कालखंडात शिकला तरी त्याला मोठ्यात मोठे पद काय मिळायचे तर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक याच्या पलीकडे त्याला नोकरी मिळायचीच नाही. एक माणूस म्हणून फडके फार हुशार व्यक्तिमत्व होते. पंधरा वर्ष जवळपास त्यांनी ब्रिटिशांची नोकरी केली. आता हा क्रम इथे लक्षात ठेवा. कोणकोणत्या खात्यात त्यांनी काम केले. सुरुवातीला रेल्वे खातं, पुढे लष्करी खातं. पुढे प्रश्न बघूयात. हा प्रश्न आयोगाने नंतर कॅन्सल केलेला, कारण आपण बघितल्याप्रमाणे फडके लष्करी आणि रेल्वे दोन्ही खात्यात लिपिक पदावर होते. कचेरीतील वातावरण यांत्रिक आणि वासुदेव बळवंतांची वृत्ती तर अत्यंत संवेदनशील आणि बंडखोर होती. त्यांच्या आयुष्याला क्रांतिकारक वळण लावणारी एक महत्त्वाची घटना म्हणजे नोकरी करत असताना फडकेंची आई सरस्वती आजारी पडल्या, पण रीतसर पद्धतीने अर्ज करूनही फडकेंची रजा नाकारली गेली होती. वेळेवर रजा मंजूर न झाल्यामुळे आजारी आईची भेट झाली नाही आणि वासुदेव घरी जाईपर्यंत आईचा स्वर्गवास झालेला होता. तेव्हा फडकेंचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. अशा नोकरीचा काय उपयोग जिथे आपल्या आईला भेटता येत नसेल. तेव्हा त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली होती. संतप्त झालेल्या फडक्यांनी नंतर ब्रिटिश सरकारच्या धोरणाविरुद्ध पुण्यात जाहीर भाषणे देण्यास सुरुवात केली. अशातच अठराशे सत्तरच्या सुमारास भारतात मोठा दुष्काळ पडला होता. लोक अन्नापाण्यावाचून तडफड करत असतानाच इंग्रज मात्र ऐशआरामात जगत होते. या घटनेने वासुदेव अस्वस्थ झाले होते. दुर्दैवी लोकांची स्थिती पाहण्यासाठी फडकेंनी बैराग्याचा वेश धारण केला. उज्जैन, अकोला, नाशिक, सोलापूर इत्यादी महाराष्ट्रातील ठिकाणी दौरा करून जनतेची दुःखे प्रत्यक्ष पाहिली. वासुदेव फडकेंच्या जीवनावर प्रभाव कोणाकोणाचा होता ते बघूयात. पुणे ही वासुदेवांची कर्मभूमी कशी ठरली असेल तर पुण्यात असतानाच त्यांच्यावर काही लोकांचा प्रभाव आहे, जेणेकरून नंतरच्या कालखंडात ते सशस्त्र क्रांतीचा मार्ग त्यांनी स्वीकारला.
ज्यावेळी ते पुण्यात आले, फडके हे सार्वजनिक सभेचे मेंबर बनले. या सभेची स्थापना सार्वजनिक काका म्हणजे गवा जोशी यांनी अठराशे सत्तरमध्ये केली होती. या सभेच्या कार्यात सहभागी होऊन स्वदेशी वस्तूंचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी त्यांनी स्वदेशीची शपथ घेतली. पुण्यात असतानाच त्यांच्यावर महादेव गोविंद रानडेंचा प्रभाव पडला. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून रानडे ओळखले जायचे. का तर त्यांनी भारताच्या बिघडलेल्या आर्थिक परिस्थितीची कारणे ही ब्रिटिशांची आर्थिक धोरणे आहेत अशी टीका केली होती. सार्वजनिक सभेच्या मार्फत रानडेंनी स्वदेशी चळवळीवर दोन व्याख्याने केली होती. ही व्याख्याने आणि देशी वर्तमानपत्रांचा प्रचार यांनी फडकेंच्या क्रांतिकारक वृत्तीला खतपाणी पुरवलेले होते. पुढची फडकेंवर प्रभाव टाकणारी व्यक्ती आहे लहुजी साळवे, ज्यांना आद्य क्रांतिगुरू देखील म्हटले जायचे, कारण लहुजी वस्ताद हे उत्तम लढवय्ये शिक्षक होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लहुजी वस्ताद यांचे फार मोठे योगदान आहे. तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, कुस्तीचे प्रशिक्षण इतके सर्व पुण्याच्या गंजपेठ तालिमीत ते देत असत. क्रांतीवीर बळवंत फडके, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक इत्यादी अनेक देशभक्तांनी लहुजींच्या आखाड्यातच प्रशिक्षण घेतले आहे. आपण समोर फोटोत लहुजींचा दांडपट्टा बघू शकता. वस्ताद लहुजी आलेल्या शिष्यांकडून व्यायाम करून घ्यायचे, अंगपिंडाने मजबूत करून घ्यायचे, अगदी किल्ले कसे चढायचे हे सर्व वस्तादांच्या तालमीत होत असायचे. अव्वल इंग्रजी काळातील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे आध्यात्मिक गुरु श्री दत्त होते. फडके दत्त उपासक होते. श्रीपादवल्लभ नामक ध्यान चित्राचे रौद्रदर्शन त्यांच्या बंडखोर वृत्तीला मनाला प्रेरणा देत असे. त्यांची ते नित्यपूजा करीत असे. फडकेंनी दत्त महात्म्य सात हजार ओव्यांचा ग्रंथ लिहिलेला आहे. दधीची ऋषींनी आपल्या अस्थी देवासाठी दिला, मग हे भारतीयांनो मी आपला प्राण तुमच्यासाठी का देऊ नये अशी फडकेंची वृत्ती होती. दधीची ऋषींची तुम्हाला माहिती नसेल तर आपण थोडंसं डिस्कस करूया ऋषीबद्दल. एक रुद्रासूर नावाचा राक्षस होता. त्याला ब्रह्माचं वरदान होतं की रुद्रासूरचा मृत्यू कोणत्याच हत्याराने होणार नाही, ते कोणतेही हत्यार असू द्या, धातूचं किंवा लाकडाचं. पुढे या राक्षसाने स्वर्गावर अटॅक केला. त्यानंतर पुढे इंद्र ऋषींना विनंती करतो आणि हा ऋषी स्वतः देहाचा त्याग करतो. त्याच्या शरीराच्या हाडापासून हत्यार बनवण्यात येते आणि या हत्यारापासूनच राक्षसाचा अंत होतो, तो फक्त दधीची ऋषींच्या अस्थिपासूनच. त्या काळात ऋषींनी देवांसाठी देहत्याग केला, मग हा माणूस हिंदुस्थानासाठी देहत्याग करतो आहे आणि का करू शकत नाही हे फडकेंनी लिहून ठेवले आहे. म्हणूनच फडकेंना आद्य क्रांतिकारक म्हटले जाते. यामागचे हेही एक कारण आहे. दरशास्त्री दातार यांच्याकडून दत्तलहरी या स्रोताचे भाषांतर करून वासुदेव बळवंत फडके यांनी प्रसिद्ध केले होते. हे पण फार महत्त्वाचे आहे, विसरू नका, लक्षात ठेवा.
Vasudev balwant phadke हे अक्कलकोट स्वामींचे निस्सीम भक्त होते. दोन ते तीन वेळा फडके स्वामींना भेटण्यास गेले होते. स्वामींच्या या भेटीत नेमके काय घडले ते बघूयात. वासुदेव हे स्वामी महाराजांना शरण गेले. आपली तलवार काढून ते स्वामी समर्थ महाराजांसमोर ठेवली आणि आपल्या क्रांतिकार्याची योजना आणि आपला हेतू महाराजांना सांगितला. तलवार स्वामीजवळ ठेवताना वासुदेवांनी मनात संकल्प केला की स्वामी महाराजांनी ही पुढे ठेवलेली तलवार माझ्या हातात दिली तर आपला क्रांतिकार्याला आशीर्वाद मिळेल आणि आपला सर्वत्र विजय होईल अशी फडकेंची इच्छा होती. परंतु स्वामी समर्थ महाराज हे भूत भविष्य जाणणारे होते. पुढे स्वामी महाराजांनी एका सेवेकराला समोर ठेवलेली तलवार झाडावर नेऊन टांगून ठेवण्यास सांगितली आणि आता ही वेळ नाही, तुम्ही आरंभिलेले कार्य कितीही चांगले असले तरी क्रांतिकार्याला यश येणार नाही असे स्वामी महाराज फडकेंना म्हणाले. मात्र सुरू केलेल्या कार्यात फडके माघार घेऊ शकत नव्हते. वासुदेवराव तिथून निराश होऊन आपली तलवार घेऊन निघाले आणि स्वामींना साष्टांग दंडवत घातले आणि तिथून पुढे फडकेंना आपल्या क्रांतिकार्यात अपयशच मिळाले. त्यानंतरच असे दिसून येते की Vasudev balwant phadkeंना अटक झाली आणि यावरून असे समजते की महाराजांनी नको म्हणून सांगितलेले कार्य आणि ती गोष्ट केली तर त्या कार्यामध्ये यश येणारच नाही. मग आता इतका चांगला मनात आध्यात्मिक भावना असणारा माणूस याने शस्त्र हत्यारे का हातात घेतली असतील? त्यामागची कारणे आपण बघूयात. सर्वात पहिले म्हणजे मागे मी सांगितल्याप्रमाणे आईच्या अंत्यसंस्काराला जाता आले नाही. प्रचंड चीड त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची अवस्था डबघाईला येताना दिसते. ती कशी तर अठराशे पंच्याहत्तरला तुम्हाला दिसतील की दख्खनचे दंगे पेटलेले होते. त्यानंतर अठराशे शहात्तर सत्याहत्तरमध्ये लॉर्ड लिटनच्या कारकिर्दीत पडलेला दुष्काळ, त्यातच प्लेगसारख्या साथीच्या रोगांची भर पडली. गोरगरिबांचे खाण्यापिण्याचे हाल झाले, गुरेढोरे मेली. वासुदेवांनी तेव्हा पण लोकांची अवस्था पाहण्यासाठी जनजागृती केली. तेव्हा त्यांनी स्वतःची ओळख लपवण्यासाठी दाढी ठेवली होती. आपण फोटोमध्ये बघितलं असेलच. बैराग्याचे साधूच्या वेशात ते महाराष्ट्रभर दौरा करत असे. त्यातच दुष्काळावर उपाय करण्याऐवजी इंग्रजांनी दिल्लीत एक सोहळा आयोजित केला होता. तिथे राणी व्हिक्टोरियाला हिंदुस्थानची सम्राज्ञी पदवी देण्यात आली. सोहळ्यावर करोडो रुपये खर्च करण्यात आले. अशा वेगवेगळ्या घटनांनी चिंतित होऊन फडके सशस्त्र क्रांतीकडे वळाले होते. अठराशे एकोणऐंशी नंतर फडकेंच्या क्रांतिकार्याला सुरुवात झाली. वासुदेवांकडे हत्यारे शस्त्रांची कमी होती. ती गरज भागवण्यासाठी सावकारांवर दरोडे घालण्यास सुरुवात केली. पहिला दरोडा दौलतराव नाईक यांच्या मदतीने पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात धामरी गावात टाकण्यात आला. यामध्ये त्यांना फक्त तीन हजार रुपये मिळाले. आसपासच्या गावांवरती दरोडा टाकून लुटमार केली. यानंतर त्यांनी सरकारविरुद्ध सशस्त्र उठाव करण्याची तयारी सुरू केली. सुरुवातीला त्यांनी पुणे, मुंबई व इतर शहरातील सुशिक्षित धनाढ्य भारतीयांकडे मदतीची मागणी केली, परंतु त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. पैशाच्या कमतरतेमुळे त्यांच्या हेतूमध्ये अडथळा निर्माण झाला. वासुदेव फडकेंनी आपल्या सैन्याचा विस्तार करण्याची योजना सुरू केली.
मातंग, रामोशी, धनगर, कोळी इतर अनेक समाजातून त्यांनी तरुण घेतले व त्यांना शस्त्रांचे प्रशिक्षण देऊन आपल्या सैन्यात भरती केले. त्यानंतर लुटालुटीचे सत्र सुरू झाले. ब्रिटिशांचे सरकारी खजिने लुटले गेले. या लुटीतून सैन्याचा पगार भेटला जाई व शस्त्र खरेदी करण्यात येईल. पण पुढे काही दिवसांनी फडके यांच्या देशभक्तीमध्ये रामोशांनी सहभाग घेतला नाही. मिळालेल्या लुटीतून पैसा एकमेकांमध्ये वाटून घेण्यामध्येच रामोशी समाधानी होत असेत. या पलीकडे त्यांना काहीच ठाऊक नव्हते. अगदी शेवटी शेवटी वासुदेव फडकेजवळ मोजकेच रामोशी राहिले. त्यावेळी सर्व वर्तमानपत्रांनी त्यांना दरोडेखोर म्हणून घोषित केले होते. आयोगाचा हा प्रश्न आपल्याला सोडवता येतो का बघूया. Vasudev balwant phadke यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने कोणत्या गावावर पहिला दरोडा घातला होता? कोणते गाव होते? तर धामरी या गावावर. हा प्रश्न वासुदेव फडकेंबाबत काय म्हणतो ते बघूया. वासुदेव बळवंत फडकेबाबत काय खरे नाही? प्रश्न समजून घ्या. काय खरे नाही म्हणजे काय खोटे आहे हे खाली चार ऑप्शन दिली आहेत, त्यातून बघायचे आहे. त्यांनी स्वतःची ओळख लपविण्यासाठी दाढी राखली होती व साधूच्या वेशात लोकात जनजागृती केली. पहिला ऑप्शन खरा आहे. आपण थोड्या वेळापूर्वीच यामागचं कारण बघितलं आहे. कौटुंबिक आर्थिक परिस्थितीमुळे ते इंग्रजी शिक्षण पूर्ण करू शकले नाही व प्रथमतः त्यांनी लष्करात नोकरी केली व तदनंतर रेल्वेत. या वाक्यामधील चूक तुमच्या लक्षात आली असेलच. फडकेंचे इंग्रजी शिक्षण पूर्ण झाले नाही, पण त्यांनी सुरुवातीला रेल्वेत नोकरी केली आणि त्यानंतर लष्करी खात्यात. सुरुवातीस रामोशांची त्यांना मदत होती, परंतु नंतर रामोशांनी त्यांची साथ सोडली. हे पण बरोबर आहे. चौथे ऑप्शन वरीलपैकी एकही नाही, म्हणजेच दुसरा ऑप्शन फडकेंबाबत खोटा आहे. हळूहळू पूर्ण कोकण व पश्चिम महाराष्ट्रात फडकेंची दहशत निर्माण झाली. शिवाय त्यांनी जाहीरनामा काढून त्यात सांगितले, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या बंडासारखे दुसरे बंड उभारू. दिवसेंदिवस लुटीच्या बातमीने इंग्रज हादरले. पुण्याचा पोलीस प्रमुख मेजर डॅनियल यांनी तपास सुरू केला. वेगवेगळ्या नोकरी खात्यात कोण बरेच दिवसापासून गैरहजर आहे याची त्याने कसून चौकशी केली. तेव्हा चौकशी दरम्यान समजले की पुण्यातील लष्करी निरीक्षक खात्यातील Vasudev balwant phadke बऱ्याच दिवसांपासून गैरहजर आहेत. फडकेंचा शोध घेतला असता डॅनियलला शुक्रवार पेठ पुणे येथे तलवार आणि बंदुकी मिळाल्या. फडकेंवर पुढे अटक वॉरंट काढले. या वॉरंटनुसार मुंबईच्या गव्हर्नरने म्हणजे रिचर्ड टेम्पल याने फडकेंना पकडण्यासाठी चार हजार रुपये रोख बक्षीस लावले. मुंबई सरकारने असे जाहीर केल्यानंतर फडकेंनी पण जाहीर केले की गव्हर्नर रिचर्ड टेम्पल याचे डोके कापून आणून देणाऱ्यास दहा हजार रुपयाचे बक्षीस दिले जाईल. इंग्रजांनी फडकेंचा पाठलागास सुरुवात केली. शेवटी मेजर डॅनियल या अधिकाऱ्याने वासुदेवांचा पिछाच पुरवला. त्या दरम्यान रामोशीचे नेते दौलतराव नाईक, जे फडके यांचे समर्थक होते, नाईक हे पश्चिम किनाऱ्यावरील कोकण भागाकडे निघाले. घाटमाथ्याकडे परतत असताना मेजर डॅनियलने नाईक यांच्यावर हल्ला केला. गोळीबार झाला. दौलतरावांचा मृत्यूचा धक्का फडकेंना अजिबात सहन झाला नाही.
हताश अंतःकरणाने वासुदेव फडके पुण्यास परतले. तेथून उरई कांचनला जाऊन त्यांनी रेल्वे मार्गाने सोलापूर गाठले. पुढे ते गाणगापूर मार्गे दक्षिण भारतातील हैदराबाद संस्थानातील श्रीशैलम येथील श्री मल्लिकार्जुनाच्या पवित्र मंदिरात गेले. तिथे त्यांच्या मनात विचार आला होता, स्वतःचे मुंडके कापून मल्लिकार्जुनात आत्मसमर्पण करून टाकावे. ही घटना आहे सतरा एप्रिल अठराशे एकोणऐंशीची. तेव्हा फडकेंना रघुनाथ मोरेश्वर भट नावाची व्यक्ती तिथे भेटली. त्यांनी वासुदेवांना सांगितले, असा चुकीचा विचार करू नका, तुम्ही जे कार्य करत आहात ते फार महान आहे. अशावेळी रघुनाथ भटने वासुदेवांना मदतीचा हात पुढे केला. त्या सुमारास फडकेंनी आत्मचरित्र लेखनास सुरुवात केली होती. का लिहिले तर ब्रिटिशांनी बदनामी केली पुण्यामध्ये की हा माणूस दरोडेखोर आहे. त्यासाठी फडकेंनी लिखाण केले की मी दरोडेखोर नाही आहे हे पटवून देण्यासाठी. पुढे रघुनाथ भटांनी फडकेंची ओळख इस्माईल खान या रोहिल्लाच्या पुढाऱ्याशी करून दिली. सुमारे पाचशे रोहिले इस्माईल खानसह फडकेंना येऊन मिळाले. शिवाय रघुनाथ भटाने आणखी काही माणसे वासुदेव फडके यांना मिळवून दिली. अशा प्रकारे सुमारे नऊशे माणसांचे पाठबळ वासुदेवांना मिळाले. हे सगळे होत असतानाच फडके गाणगापुरास आहेत ही बातमी ब्रिटिश सरकारच्या कानावर गेली. मेजर डॅनियलला त्या मोहिमेवर पाठवण्यात आले, पण फडके सुदैवाने तिथून निसटून पळाले. तिथे डॅनियलने छापा घातला. त्यात त्यांना समजले की फडके हे हैदराबादचा निजाम इस्माईल खानची मदत घेत आहे. निजामाला सांगितले की तू फडकेंची मदत करू नकोस, फडके सध्या कुठे आहेत तेवढा फक्त पत्ता सांग. तेव्हा इस्माईल खान बोलला की पोलीस आयुक्त अब्दुल हक याला घेऊन चला, तो सांगेल तुम्हाला फडके कुठे आहेत. पुढे हे सगळे मिळून गाणगापूरला फडके ज्या माणसाच्या घरी थांबले होते ते म्हणजे रंगोपंत महाजन तिथे गेले. रंगोपंत महाजन यांना ब्रिटिशांनी टॉर्चर केले. शेवटी रंगोपंत महाजनांनी तोंड उघडले आणि फडकेंचा पत्ता सांगितला. नंतर डॅनी यांनी अब्दुल हक व रंगोपंत महाजनच्या मदतीने आणखी फडकेंचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. शेवटी नावडगी येथील विजापूर जिल्ह्यातील गाव आहे, तेथे एका बौद्ध विहारात वासुदेव फडके गाढ झोपेत असतानाच, अंगात ताप फणफणत असतानाच आजारी अवस्थेतच पकडण्यात आले. तो दिवस होता एकवीस जुलै अठराशे एकोणऐंशी. पकडून पुण्यात आणले. तेथे त्यांच्यावर खटला चालविण्यात आला. सुरुवातीला सत्र न्यायालयात फडकेंना वाचविण्याचे काम सार्वजनिक काका म्हणजे गवा जोशी यांनी केले. फडकेंचे वकीलपत्र त्यांनी घेतले, पण काही प्रभाव दिसला नाही. नंतर पुढे उच्च न्यायालयात गाजलेले प्रख्यात वकील पुण्याचे महादेव चिमाजी आपटे यांनी त्यांचा खटला चालविला. त्यांनी पण फडकेंना वाचविण्याचा खूप प्रयत्न केला, पण याचाही काही उपयोग झाला नाही. पुढे जाऊन न्यायाधीश नुनियाम याने फडकेंना जन्मठेपेची काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली. त्यावेळेस शक्यतो अंदमानला पाठवत असे, पण ही अंदमानची प्रथा तोडून थेट येमेन या ठिकाणी पाठवण्यात आले. येमेनमधील एडन या कारागृहात इतक्या दूर तेहरान बोटीने पाठवण्यात आले. हा माणूस वैचारिकदृष्ट्या आपल्याला घातक आहे, हा चुकूनही भारतात आला नाही पाहिजे अशी सोय ब्रिटिशांनी फडकेंची करून टाकली होती. पण फडके कारागृहात पण शांत बसून राहिले नाही. तुरुंगातून पळून जाण्याचा प्रयत्न फडकेंनी केला, पण हा प्रयत्न त्यांचा फसला. तुरुंगातील हाल, एडनची उष्ण हवा यामुळे त्यांची प्रकृती अधिकच बिघडली. क्षयरोगाने त्यांना पछाडले. वासुदेवांनी अन्न खाणे सोडले आणि तिथे सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी मध्ये फडके मरण पावले.
शेवटी प्रजासत्ताक राज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहणारे झंझावती वादळ अखेर शांत झाले. आयोगाने विचारलेला हा प्रश्न बघूया. ब्रिटिशांनी Vasudev balwant phadke यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? याचे उत्तर आहे एडन कारागृहात. जाता जाता व्हिडिओच्या शेवटी आपण दोन तीन प्रश्न बघूयात, ज्यामध्ये फडकेंनी स्थापन केलेल्या संस्था आहेत. पहिला प्रश्न, समाजामध्ये समानता, ऐक्य निर्माण करण्यासाठी फडकेंनी कोणती संस्था सुरू केली? ऐक्यवर्धिनी संस्था. Vasudev balwant phadke यांनी पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये पुण्यात. पुढे या संस्थेचे भावे स्कूलमध्ये रूपांतर झाले. पुण्यातल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे पहिले सेक्रेटरी आणि ट्रेझरर कोण होते? Vasudev balwant phadke होते. पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशनचे रूपांतर पुढे एकोणावीसशे बावीसमध्ये महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले, हेही लक्षात ठेवा. Vasudev balwant phadke यांनी स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ कोणत्या वर्षी घेतली? अठराशे त्र्याहत्तरमध्ये. बंगालच्या अमृत बाजार पत्रिकेने नोव्हेंबर अठराशे एकोणऐंशीमध्ये वासुदेव फडके यांचा गौरव देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष या शब्दात केलेला आहे. विश्राम बेडेकर यांनी एकोणीसशे पन्नास साली Vasudev balwant phadke हा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. आपण सगळ्यांनी वासुदेव फडकेंचा क्रांतिकारी जीवन प्रवास या व्हिडिओमधून अनुभवला. Thank you सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. फडकेंचा जीवन प्रवास तुम्हाला समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Marathi NoticeBoard या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.